नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर आशा करते सर्वजण मजेत असाल. तर आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी असते. आणि बघा इथं माझ्या मुलांचा कसा गोंधळ चालू आहे. छोटा मुलगा कसा मध्ये मध्ये करतो आहे. तर इथं मी चिरत आहे वांगी. आज मला वांग्याची भाजी बनवायची आहे. तर त्यामुळे इथे मी 5 ते 6 वांगी चिरण्यासाठी घेतलेली आहेत. तर इथं मी हे वांगी स्वच्छ पाण्याने धुवून अगोदर घेतली आणि ती इथं मी चिरून घेतलेली आहे. तर चिरून झाल्याच्या नंतर मग मी लगेच गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये मग कांदा लसूण आणि कांदा लसूण मसाला पण टाकला, एव्हरेस्ट मसाला टाकला आणि ज्या मी वांग्याच्या फोडी चिरून ठेवल्या होत्या त्या मी यामध्ये टाकून घेतल्या आणि मस्त परतून त्याला झाकून ठेवून ते शिजण्यासाठी ठेवलं. तर थोडंसं परतून झाल्याच्या नंतर मग मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, कारण मला जास्त पातळ भाजी नव्हती करायची, मला अशी थोडीशी घट्टसरच भाजी करायची होती. त्यामुळे मी थोडं थोडं पाणी टाकलं आणि भाजीला चांगल्या प्रकारे शिजवण्यासाठी ठेवलं. तर लगेच मग मला भाकरी पण करायच्या होत्या, कारण सर्वांना भुका लागलेल्या होत्या, म्हणून मी लगेच एकीकडे भाजी आणि एकीकडे भाकरी बनवण्यासाठी घेतल्या. तर मला इथे 4 ते 5 भाकरी बनवायची होती. लहान मुलं घरात असले की भाकरी पण खात नाहीत, म्हणून काय मला भाकरी करून मला मुलांसाठी डाळ भात पण बनवायचा होता. तर म्हणून मी इथे व्हिडिओ खूप फास्ट केला आणि भाकरी भाजी बनवून घेतली. तर अशा प्रकारे माझी इथे वांग्याची भाजी बनवून झालेली आहे आणि भाकरी पण बनवून झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.